कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात मी Sanjay Awate तुमचं स्वागत करतो. अजित पवारांना झालंय काय? खरं म्हणजे अजित पवार यांच्याविषयी अवघ्या महाराष्ट्राला कुतूहल आहे, आकर्षण पण आहे आणि त्याचवेळी अजित पवारांविषयी अनेकदा काळजी पण वाटते त्यांची. नक्की अजित पवारांचं व्यक्तिमत्व कसं आहे हे अनेकदा समजत नाही, अशी अवस्था आहे. अजित पवार अनेकदा रागावतात, रुसतात, कधी त्रागा करतात, कधी चिडतात, अशी अनेक रूपं अजित पवारांची अनेक वेळा पाहिलेली आहेत आपण. अजित पवार परवा असं म्हणाले की साठाव्या वर्षी मी हा निर्णय घेतला, साठाव्या वर्षी मी वेगळी भूमिका घेतली. साठाव्या वर्षी सोडून द्या, अजित पवार साठ वर्षांचे झाले पण त्यांच्यामधलं एक अपरिपक्व मूल मात्र कायम आहे असं अनेकदा वाटत असतं. मग खूपदा असं झालेलं आहे यापूर्वी सुद्धा. अचानकपणे अजित पवार रुसले, त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला. अचानकपणे ajit pawar out of reach झाले, असं पण अनेक वेळा बघितलेलं आहे. कोणालाच माहिती नाही ना अचानकपणे अजित पवार गेले राजभवनावर आणि पहाटे पहाटे शपथ घेऊन बसले, असं पण आपण बघितलेलं आहे. त्यानंतर तेच अजित पवार पुन्हा आता महाविकास आघाडी सोडून भारतीय जनता पक्षासोबत गेले आणि पुन्हा उपमुख्यमंत्री झाले, पाच व्यांदा उपमुख्यमंत्री झाले, हेही आपण बघितलेलं आहे. तिथे गेल्यावर पुन्हा रुसले आणि रुसल्यानंतर मग त्यांना पुण्याचं पालकमंत्रीपद मिळालं, ते पालकमंत्री झाले पुण्याचं. हे सगळं ठीक आहे, पण अजित पवार पालकमंत्री झाले पुण्याचे, खरं तेव्हा धक्का अनेकांना बसला. पुण्याचं पालकमंत्रीपद अजित पवारांना हवं होतं, हवंच होतं. खरं म्हणजे अजित पवार उपमुख्यमंत्री झाले, पण त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या सगळ्या स्नेह्यांना, त्यांच्या अनुयायांना अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा होती. अजित पवार मुख्यमंत्री होतील असा त्यांचा आडाखा होता. आता तरी असं वाटत नाही की अजित पवार लगेच मुख्यमंत्री होऊ शकतील, पण उपमुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतर अजित पवारांना व्हायचं होतं पुण्याचा पालकमंत्री. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी पुणे हे फारच महत्वाचं आहे आणि एकूणच पुण्याचं नेतृत्व कोण करणार यावर पण बरीच चर्चा सुरू असते. प्रामुख्यानं कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये जेव्हा भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला, तो पराभव अद्यापही भाजपच्या जिव्हारी लागलेला आहे. मुळामध्ये कसबा हा भाजपचा बालेकिल्ला, एवढंच नाही गिरीश बापटांचा बालेकिल्ला. त्या बालेकिल्ल्यामध्ये ज्या प्रकारे रवींद्र धंगेकर आमदार झाले महाविकास आघाडीचे आणि त्याच्यानंतर खरं म्हणजे पुण्याची लोकसभा निवडणूक, पोटनिवडणूक गिरीश बापट यांच्या निधनानंतर ही पोटनिवडणूक होणार होती, पण तरी सुद्धा ही पोटनिवडणूक घेण्याचं धाडस दाखवलं गेलं नाही. निवडणूक कोण घेणार हे आपल्याला माहिती आहे. निवडणूक आयोगानं सांगितलं की आम्हाला ही निवडणूक घेणं शक्य नाहीये. सर्वोच्च न्यायालयानं न्यायालयानं सुनावलं की एवढ्या बाकी सगळीकडे निवडणुका झाल्या, इथेच निवडणूक का होत नाही? पण पुण्याची पोटनिवडणूक झाली नाही. आता उच्च न्यायालय म्हटलं की ती निवडणूक घ्या, पण आता ती शक्यता नाहीये, कारण आता सार्वत्रिक निवडणूकच तोंडावर आलेली आहे. किमान मार्चमध्ये या प्रकारची अधिसूचना जारी होऊ शकते निवडणुकांची. त्यामुळे पुण्याची पोटनिवडणूक लोकसभेची होणारच नाहीये. पण पुण्याची लोकसभेची पोटनिवडणूक न घेण्यामागे भूमिका काय? कारण मुळामध्ये होणार काय पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये जिंकणार कोण, पुण्यामध्ये आपला उमेदवार कोण, पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाची अवस्था काय असेल, पुण्यावर आपलं खूप प्रेम आहे असं जाहीरपणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातत्यानं सांगत असतात. परवाच एका कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस आणि मी स्वतः एकत्र होतो. त्या कार्यक्रमात बोलताना मी असं म्हटलं की देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचं पुण्यावर उदंड प्रेम आहे. तेव्हा फडणवीस असं म्हणाले की माझं पुण्यावर प्रेम आहे हे खरंच आहे, पण माझं पुण्यावर प्रेम आहे असं म्हटलं की लगेच पत्रकार विचारतात की मग तुम्ही पुण्याची लोकसभा निवडणूक लढवणार का? तुम्हाला मी सांगू इच्छितो की मी पुण्याची लोकसभा निवडणूक लढवणार नाही. पण तरीही पुण्यावरचं आपलं प्रेम त्यांनी लपवून ठेवलेलं नाहीये. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, त्यांचंही पुण्यावर जास्त प्रेम आहे, जरा पीएमआरडीए वर जास्तच आहे. पण एनिवे एकूणच या सगळ्यांचं पुण्यावर प्रचंड प्रेम आहे. नरेंद्र मोदी पाच वेळा पुण्यामध्ये येऊन गेले. पुणे फार महत्वाचं आहे. पुण्याकडे भाजपचा कल, भाजपचं लक्ष आहे आणि भाजपला हे माहित आहे की पुणे फार महत्वाचं आहे. पण तरीही पुणे आपल्या आवाक्यात येत नाही अशी मात्र खंत आहे, अशी भीती आहे, हा कन्सर्न आहे, ही काळजी आहे आणि त्यामुळे पुण्याचं काहीतरी केलं पाहिजे. पण भाजपला ते काही लक्षात येत नव्हतं. मग करायचं काय? चंद्रकांत पाटील हे खरं म्हणजे कोथरूडचे आमदार आणि चंद्रकांत पाटील हे पालकमंत्री सुद्धा पुण्याचे, पण तरी सुद्धा चंद्रकांत पाटलांना डावलून अजित पवारांना पालकमंत्री केलं गेलं. खरं म्हणजे चंद्रकांत पाटलांसाठी हा निर्णय सोपा नव्हता. बरं, त्यांना पालकमंत्री केलं कुठलं? किंवा कोल्हापूर हवं होतं, पण कोल्हापूरमध्ये हसन मुश्रीफ होते, त्यामुळे त्यांना सोलापूर उस्मानाबाद अशा प्रकारची, सोलापूर अमरावती अशा प्रकारचं पालकमंत्रीपद दिलं गेलं. ते म्हटले सुद्धा की मला फारच जवळची जवळचे जिल्हे दिलेले आहेत. असं सगळं घडलं, एवढं झालं, पुण्याचं पालकमंत्रीपद अजित पवारांना दिलं गेलं आणि मग हे सांगितलं गेलं की आता पुण्याची जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. अजित पवार खुश झाले, पुण्याचं पालकमंत्रीपद अजित पवारांच्या हातात आलं. पण ते आल्यानंतर सुद्धा त्यानंतरही अजित पवारांचं पुन्हा काहीतरी बिनसलेलं आहे. अजित पवारांची अलीकडची बॉडी लँग्वेज, देहबोली जी आहे त्यामध्ये त्रागा जास्त दिसतोय. अजित पवार नेहमीच बोलत असतात, त्यांची एकूण बोलण्याची आपली एक शैली आहे, आपली एक भाषा आहे, आपली एक पद्धत आहे, हे सगळं आहे. पण अलीकडच्या कालावधीमध्ये अजित पवार थोडेसे दुखावलेले, थोडेसे त्रागा करणारे असे वाटू लागलेले आहेत. तुम्ही गंमत बघा, मुळामध्ये अजित पवारांनी मधल्या काळामध्ये एक अतिशय वाईट विनोद केला की अशा प्रकारचा विनोद करणं हे अजित पवारांना कधी शोभत नाही. अजित पवार बाकी काही बोलतील पण अशा प्रकारचं ते कधी बोलले नाही. त्यांना विचारलं की वजन वाढलंय, ते म्हटले हो जरा पोट वाढलंय पण दिवस नाहीत गेलेले. अशा प्रकारचं विधान किंवा अशा प्रकारचा वाईट विनोद अजित पवार कधी करत नाहीत. पण अलीकडे अजित पवारांचा तोल जातोय. अजित पवार ज्या प्रकारे बोलतायत तो आक्रमकपणा आहे की त्रागा आहे हे कळू नये अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. खरं म्हणजे अजित पवार आणि amol kolhe यांच्यामध्ये सध्या जे काही वाजलेलं आहे ते आपण जर बघितलं, डॉक्टर amol kolhe विरुद्ध अजित पवार अशा प्रकारची अगदी जवळपास जुगलबंदी रंगलेली होती. खरं म्हणजे डॉक्टर amol kolhe हे शिरूरमधून खासदार झाले. मुळात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचं येणं, ते खासदार होणं वगैरे वगैरे या सगळ्यामध्ये अजित पवारांचा वाटा मोठा होताच. कारण अजित पवार तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकूणच केडर किंवा सगळ्या कार्यकर्त्यांच्या अनुषंगानं फार महत्वाचे नेते होते. आणि अशा वेळी डॉक्टर amol kolhe शिरूरमधून उभे राहिले. त्यामध्ये अर्थातच अजित पवार, दिलीप वळसे पाटील या सगळ्यांचा वाटा फार मोठा होता. डॉक्टर amol kolhe खासदार झाले. amol kolhe खासदार झाले खरं, पण जेव्हा अजित पवारांनी आपला वेगळा गट स्थापन करण्याचा निर्णय घेतला तर डॉक्टर amol kolhe कुठे जात आहेत असं वाटत होतं आणि तेवढ्यात डॉक्टर amol कोल्हेंनी शेवटच्या क्षणी आपला निर्णय जाहीर केला आणि ते शरद पवारांच्या सोबत आले. शरद पवारांच्या सोबत आले, पण तरीही अजित पवारांना अपेक्षा होती, खात्री होती की अगदी नंतर का असेना डॉक्टर amol kolhe आपल्यासोबत येतील. म्हणून म्हणून त्यांनी ज्या खासदारांना अपात्र ठरवा अशी नावं दिली त्या यादीमध्ये त्यांनी बाकी सगळ्यांची नावं दिली, पण ज्या प्रकारे शरद पवारांचं नाव वगळलं, सुप्रिया सुळेंचं नाव वगळलं, त्याच प्रकारे डॉक्टर amol कोल्हेंचं नाव सुद्धा वगळलं. कारण डॉक्टर amol kolhe हे आपल्यासोबत असतील, यावेत, असावेत अशी त्यांची अटकळ असावी, इच्छा असावी. डॉक्टर amol kolhe दरम्यानच्या काळात अजित पवारांना भेटले सुद्धा, पण ते भेटले स्थानिक कामासंदर्भात असं ते म्हणाले, पण प्रत्यक्षात मात्र amol kolhe जातील अजित पवारांच्या सोबत असं वाटत होतं. अशी शक्यता आहे का यावर मी सुद्धा एक कार्यक्रम केला होता. आता मात्र डॉक्टर amol kolhe असं म्हणतायत, काही झालं तरी मी जाणार नाही, माझी निष्ठा मूल्यांशी आहे आणि मूल्यांसाठी मी लढा देत देत राहीन, मी अजित पवारांसोबत जाणार नाही, मी आहे त्याच पक्षामध्ये असणार आहे, मी शरद पवारांसोबत असणार आहे. त्याच्यानंतर अगदी अगदी खुलं आव्हान दिलं अजित पवारांनी त्यांच्या खास शैलीमध्ये की पराभव होईल, ज्यांना मी निवडून आणलं तर आम्ही पराभूत पण करू शकतो. एवढं सगळं होऊन सुद्धा डॉक्टर amol kolhe अजिबात हलले नाहीत, अजिबात हादरले नाहीत. उलट पक्षी amol kolhe आणखी ठाम झाले. डॉक्टर amol कोल्हेंच्या विरोधामध्ये उमेदवार कोण ही सगळ्यात मोठी पंचायत आहे. डॉक्टर amol कोल्हेंचा चेहरा, त्यांचा करिश्मा, त्यांचं वलय, शरद पवारांच्या सोबत ते असणं, एका मूल्यांच्या अनुषंगानं त्यांनी बोलणं, त्यांनी एकूण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिका, त्यातून दिलेला संदेश आणि त्याच प्रकारचं वर्तन, या सगळ्या अनुषंगानं एक जी प्रतिमा तयार झालेली आहे त्या प्रतिमेचा आणखी कोणी नेता किंवा उमेदवार मिळेल का, हा पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे तिथे पंचायत झालेली आहे. दुसरीकडे जी पंचायत झालेली आहे ती बारामतीमध्ये. बारामतीमध्ये अजित पवारांनी कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या, सगळं केलं, पण लोकांनी हे सांगितलं, त्यांनी धमकावलं सुद्धा एका अर्थानं की एक तर माझ्याकडे तर त्यांच्याकडे, इकडे आणि तिकडे चालणार नाही, त्यामुळे माझ्याकडे तुम्हाला यावंच लागेल, मी तुमचं काम करू शकतो, सत्तेमध्ये मी आहे वगैरे वगैरे, हे सगळं सांगितलं. पण तरी सुद्धा तरी सुद्धा सत्तेमध्ये तुम्ही किती काळ असाल असा प्रश्न कार्यकर्त्यांनी खाजगीमध्ये विचारला आणि काही कार्यकर्त्यांनी जाहीरपणे सांगितलं की विधानसभेला आम्ही अजित पवारांना विजयी करू, लोकसभेला आम्ही सुप्रिया सुळेंना विजयी करू, तुमच्या एकमेकांमध्ये काही भांडण असलं तरीही या दोघांनाही आम्ही विजयी करू त्या त्या निवडणुकांमध्ये. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की जरी अजित पवार म्हणाले की सत्ता माझी आहे, मी सत्तेमध्ये आहे वगैरे वगैरे, तरी सुद्धा लोकांना सत्ता ही काही कायम असते असं वाटत नाही. पण त्यामुळे शरद पवारांना शरद पवारांना दुखावणं हेही लोकांना मान्य नाहीये. त्यामुळे बारामतीमध्ये सुद्धा कार्यकर्ते आपल्यासोबत मोठ्या संख्येने येतील, सगळे मतदार आपल्यासोबत येतील अशी खात्री वाटत नाही, अशी अवस्था आहे. एकूण सगळीकडेच ज्या प्रकारे घडतंय, मावळमध्ये काय करायचं याच्या अनुषंगाने अजित पवार चाचपणी करतायत. पार्थ पवारांचा अत्यंत मानहानीकारक अशा प्रकारचा पराभव झाला, त्या पराभवातून अजित पवार अद्यापही सावरलेले नाहीयेत. आता उमेदवार कोण असणार आहे? मुळामध्ये ती जागा काही राष्ट्रवादी काँग्रेसची नाहीये, तेव्हा त्या जागी उभं करण्याचा किंवा कोणाला उमेदवारी देण्याचा मुद्दाच नाहीये.
साताऱ्यामध्ये ज्या साताऱ्यामध्ये ज्या साताऱ्यामध्ये मुळामध्ये शरद पवारांची सभा पावसातली गाजली, तिथलं वातावरण अद्यापही फार बदललेलं नाहीये. अशा ठिकाणी आपला उमेदवार देऊन त्याला निवडून आणणं एवढं सोपं नाहीये. त्यामुळे अजित पवार एकूणच अलीकडच्या कालावधीमध्ये जे बोलतायत त्याच्यामध्ये थोडा त्रागा वाढत चाललेला आहे. लोकांना ते पुन्हा पुन्हा सांगतात की एकतर माझ्याकडे या किंवा त्यांच्याकडे जा, हे आदलं मधलं दोन्हीकडचं चालणार नाही वगैरे वगैरे. पण तरीही त्यांना त्या पद्धतीने यश येत नाहीये, लोक त्यांच्यासोबत त्या प्रकारे येत नाहीयेत आणि त्यांची सगळ्यात मोठी कोंडी आहे. जे सर्वेक्षण येत आहेत त्या सर्वेक्षणांमध्ये हे स्वच्छपणे समोर येत आहे की लोकसभेमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये अद्यापही नरेंद्र मोदींना पसंती आहे, हे खरंच आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून पाहायला सर्वाधिक लोकांना आवडेल हेही खरं आहे. पण त्याचवेळी काँग्रेसची लोकप्रियता सुद्धा अगदी घसरत नाही, उलटपक्षी वाढत चाललेली आहे. राहुल गांधींना पंतप्रधान पदाचा चेहरा मानणाऱ्यांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. आणि आता राहुल गांधींची ज्या प्रकारे भारत जोडो टू सुरू होते आहे, भारत न्याय यात्रा मणिपूर ते मुंबई अशी यात्रा सुरू होते आहे, ती यात्रा बसमधून असणार आहे, ती पदयात्रा असणार नाहीये. पण त्या यात्रेनंतर बऱ्याच प्रकारचं वातावरण बदलू शकतं, कारण जानेवारीमध्ये ही यात्रा सुरू होईल, मार्चपर्यंत चालेल. बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आहे. राम मंदिराचं उद्घाटन आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये जो संबंध आहे तो मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. पण एकीकडे राम मंदिर आणि राम मंदिराच्या भाजपच्या मुद्द्याला राहुल गांधींनी ज्या प्रकारचं रामबाण औषध शोधलेलं आहे, भारत न्याय यात्रा, त्याचा परिणाम फार मोठा होऊ शकतो. शिवाय त्याचा त्याचा समारोप होणार आहे मुंबईमध्ये, त्याचाही जो परिणाम होणार आहे तोही परिणाम फार मोठा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी सर्वेक्षणं होत आहेत त्या सर्वेक्षणांनी महाराष्ट्रामध्ये मात्र महाविकास आघाडीला जास्त जागा मिळतील असं म्हटलंय लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा. याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली, शिवसेना शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली, ते उपमुख्यमंत्री झाले. एवढं सगळं घडलं तरी सुद्धा अद्यापही भाजपची बाजू फार भक्कम आहे असं छातीठोकपणे सांगता येईल असं चित्र नाही. उलटपक्षी महाराष्ट्रामध्ये एवढं सगळं होऊन सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला सर्वाधिक जागा दाखवल्या जातात सर्वेक्षणांमध्ये. ही ही अवस्था आहे लोकसभा निवडणुकीची. लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी हा चेहरा असतो, त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये एका अर्थानं गणितं फार वेगळी असतात. पण जिथे विधानसभा निवडणूक जेव्हा असते तेव्हा विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र चित्र पूर्णपणे वेगळं असतं, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातले मुद्दे असतात, स्थानिक मुद्दे असतात. अशा मुद्द्यांवर ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंची उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती वाढत चाललेली आहे, ज्या प्रकारे शरद पवारांच्या अनुषंगाने सहानुभूती आहे, रोहित पवार यांच्या युवा संघर्ष यात्रेला ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला, हे सगळं पाहता हे सगळं पाहता भारतीय जनता पक्षासाठी वातावरण फार अनुकूल आहे असं मानण्याचं कारण नाही. त्यामुळे त्यामुळे जर उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे sharad pawar, सुप्रिया सुळे, रोहित पवार आणि त्याच पद्धतीनं राहुल गांधींच्या नेतृत्वाखालची महाराष्ट्रातली काँग्रेस, हे तीनही पक्ष जर व्यवस्थितपणे कामाला लागले, काम करू लागले तर लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये अजित पवारांना वाटतंय तेवढं यश मिळणार नाही. आणि असं जर घडलं तर मुळामध्ये अजित पवारांची नियुक्तीच यासाठी आहे की अजित पवारांनी लोकसभा निवडणुकीमध्ये भरपूर भरघोस यश त्यांच्या मतदारसंघांमध्ये चांगलं मिळवून द्यावं अशी अपेक्षा आहे. प्रत्यक्षात मात्र अजित पवारांची कोंडी अशी आहे की एवढं चांगलं यश मिळेलच याची खात्री नाही. असं जर घडलं तर अजित पवारांचं एकूणच महत्त्व कमी होऊ शकतं. शेवटी तुमचं महत्त्व तोपर्यंत असतं जोपर्यंत तुमची क्षमता असते. तुमच्या क्षमता जर मर्यादित असतील तर मात्र एकूणच तुमचं महत्त्व कमी होऊ लागतं. अजित पवारांच्या या क्षमता आहेत का? अजित पवार खरोखरच भारतीय जनता पक्षाला या प्रकारचा मोठा विजय महाराष्ट्रामध्ये मिळवून देऊ शकतील का? आणि जर देऊ शकणार नसतील तर अजित पवारांचं स्थान काय, अजित पवारांचं महत्त्व काय, हा पण मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री झालेले आहेत, सत्तेमध्ये आलेले आहेत, पण उद्या विधानसभा निवडणुकीमध्ये वेगळा निकाल लागला तर काय होईल? त्यापूर्वी लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात वेगळा निकाल लागला तर काय होईल? अजित पवारांचं महत्त्व जे पूर्वी होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवारांचं महत्त्व काय होतं हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. अजित पवारांचं महत्त्व फार वेगळं होतं. अजित पवार एका अर्थानं एक हाती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यामध्ये चालवत होते. खुद्द sharad pawar असं म्हणाले की मी बारामतीमध्ये लक्ष घातलं नाही. सुप्रिया सुळे अनेकदा सांगत होत्या की राज्यामध्ये दादा बघतात, मी राज्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे पूर्णपणे राज्यातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या हातामध्ये होता आणि अजित पवारांनी त्याचं नेतृत्व व्यवस्थितपणे केलं असंही आपल्याला अनेक पुराव्यांनिशी सांगता येईल. आता मात्र आता मात्र अजित पवारांचं स्थान तसंच आहे का, तसंच राहील का? सत्तेमध्ये अजित पवार आज आहेत, उद्या हे असंच राहील का? सत्ता कायम राहील का? मागच्या कार्यक्रमात मी असं म्हटलं होतं की अडुळसाव्या वर्षी शरद पवारांनी वेगळा निर्णय घेतला, वेगळी भूमिका घेतली हे आपल्याला माहिती आहे. पण महाराष्ट्राला हे माहिती नाहीये की sharad pawar अडतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री झाले, पण चाळीसाव्या वर्षी त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि पुढची सहा वर्ष त्यांना विरोधी पक्षामध्ये राहावं लागलं. तेव्हा शरद पवारांच्या हातामध्ये वय होतं म्हणून ते मात करू शकले आणि ते sharad pawar होते म्हणून ते मात करू शकले. उद्या अजित पवारांच्या वाट्याला असंच आलं की अजित पवार साठीमध्ये नवा निर्णय घेऊन उपमुख्यमंत्री पुन्हा एकदा झालेले आहेत, पण वर्षभरामध्ये उद्या सत्ता गेली आणि पुढचे सहा सात वर्ष विरोधी पक्षामध्ये, विरोधी बाकांवर सत्तेशिवाय राहायची वेळ आली तर अजित पवारांच्या हातामध्ये वय तर नाहीच आहे, शिवाय ते अजित पवार आहेत, त्यांना हे जमेल का, झेपेल का? एक लक्षात घ्या, याचा अर्थ मी कोणाच्या बाजूने बोलतोय, कोणाच्या विरोधामध्ये बोलतोय असं नाही. मी मुद्दाम सांगतोय यासाठी की हा पण एक कोन लक्षात घेतला पाहिजे. अनेक आयाम असतात, हा पण एक आयाम आहे, हा लक्षात घेतला पाहिजे. आणि म्हणून मला असं दिसतंय अजित पवार गेल्या काही दिवसांमध्ये थोडेसे थोडेसे दुर्मुखलेले वाटतायत, अधिक त्रागा करतायत, अधिक त्वेषाने बोलतायत, अधिक आक्रमकपणे बोलतायत. लोकांना एका अर्थानं ज्याला कोट अनकोट धमकावणं म्हणता येईल अशा प्रकारे माझे किंवा त्यांचे असं बोलतायत. हे सगळं सुरू आहे. पण या सगळ्यामध्ये खरंच नक्की काय घडलंय? अजित पवार एवढे आक्रमक होण्यामागे, त्याचा त्रागा वाढण्यामागे हे कारण आहे का?
अजित पवार जरा जास्त त्रागा करतायत असं वाटतं का? अजित पवारांची देहबोली काही वेगळं सांगते का? अति आत्मविश्वास जेव्हा दाखवला जातो तेव्हा काही वेळा आत्मविश्वासाचा अभाव हे पण त्याचं कारण असतं असं मानसशास्त्र म्हणतं. असं काही वेगळं घडतंय का? काही घडू शकतं, मला माहीत नाही. मला वाटला एक अंदाज मी आपला सहज मांडला. तुम्ही विचार करायला पाहिजे. तुम्ही लिहा कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं ते. कदाचित तुम्हाला असं वाटेल की असं अजिबात नाहीये, अजित पवार हेच महाराष्ट्राचे उद्याचे बुलंद नेते आहेत, ते मुख्यमंत्री सुद्धा होतील असं तुम्हाला वाटू शकतं, होऊ शकतील सुद्धा, ते व्हावेत अशी माझी सदिच्छाच आहे. पण कदाचित काही लोकांना असंही वाटू शकतं की अजित पवारांचं हे सत्तेतलं असणं आऊट घटकेचं आहे आणि उद्याचा काळ फार कठीण असणार आहे, किंवा उद्या सत्ता आली जरी भाजपची तरी सुद्धा अजित पवारांना ते स्थान मिळणार नाही जे स्थान त्यांना महाविकास आघाडीमध्ये होतं, जे स्थान त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतं. महाविकास आघाडी सरकार असताना अजित पवार ज्या प्रकारे एका अर्थानं सरकार चालवत होते, आणि खरं म्हणजे हाच आरोप एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचा होता. किंबहुना शिवसेनेमध्ये फूट पडली त्यामध्ये अजित पवारच सरकार चालवत होते, अजित पवार आम्हाला निधी देत नव्हते अशी खरं म्हणजे तक्रार होती. एका अर्थानं अजित पवार सरकार चालवत होते हे खुद्द एकनाथ शिंदेच्या गटानं सुद्धा मान्य केलं. आज अशी अवस्था, अशी क्षमता अजित पवारांची आहे का? नक्की अजित पवारांचं काय चाललंय, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहूच.